नमस्कार, आज मी तुम्हाला परफेक्ट असा chicken rassa करून दाखवणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. इथे मी 200 ग्रॅम चिकन घेतलेले आहे, तेही स्वच्छ धुवून. वाटण तयार करण्यासाठी इथे मी 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे, मोठा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, तसेच धने, जिरे, तीळ, खडे मसाल्यामध्ये चक्रफूल, मिरे, लवंग घेतलेले आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याच्या तुकड्याचे काप घेतलेले आहे आणि फोडणीसाठी मी इथे तमालपत्र घेतलेले आहे आणि त्याचबरोबर खोबऱ्याचे बारीक काप घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस आपण भाजून घेणार आहोत. गॅसवरती कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये हे सर्व तीळ, जिरे, धने आणि खडे मसाले आपण घालून घेऊयात आणि ते चांगलं परतत राहायचं. आता यामध्ये काय करायचं, अगदी थोडंसंच तेल घालून घ्यायचं आणि चांगलं परतत राहायचं. अगदी अशा पद्धतीने लाल कलर येईपर्यंत परतायचं. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेले खोबऱ्याचे काप घालून घेऊयात. याच्यावरती पण थोडंसं तेल घालायचं आणि चांगलं खोबरं ना अगदी लाल होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं, बरोबर अशा पद्धतीने. त्यानंतर आपण जे लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घेतलेत ना, तेही जरा असे हलकेसे भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपण जो उभा चिरलेला कांदा आहे ना, तो याच्यामध्ये घालायचा आणि याच्यावरती ना अर्धी पळी तेल सोडायचं आणि अगदी खरपूस असा लाल होईपर्यंत छान असा आपला कांदा परतून घ्यायचा. एकसारखं छान असं हलवत राहायचं बघा. अगदी अशा पद्धतीने ना परफेक्ट छान असा आपला कांदा भाजून घ्यायचा. आता हे सर्व जिन्नस भाजलेले आपण मिक्सरमध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरला छान असं ह्याचं वाटण करूयात, अगदी बारीक वाटण करायचं. कोथिंबीर देखील यामध्येच वाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी या पद्धतीने ना वाटण तयार करून घ्यायचं. इथे फोडणीसाठी मी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. कढईमध्ये 3 पळी तेल घालून घ्यायचं आणि ते ना कडकडीत गरम करून झाल्यानंतर यामध्ये तमालपत्रे घालायची आणि त्याचबरोबर आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा आणि तो मीडियम गॅसवरती एखादं मिनटं चांगला परतवून घ्यायचा.
आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि तीही चांगली परतवून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे. आणि तसेच ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि तो अगदी मऊ होईपर्यंत छान असा 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचा. आता यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण बारीक केलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं, सगळं वाटण घालून घ्यायचं आणि ते चांगलं मीडियम गॅसवरती परतत राहायचं. अगदी या मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतत राहायचं. तुम्ही बघू शकता याला किती छान तेल सुटलेलं आहे ते. आता याच्यामध्ये chicken masala घालायचा, आपलं घरगुती मसाला घालायचा. याच्यामध्ये आपल्याला जसं तिखट आहे पाहिजे आहे त्या पद्धतीने त्याच्यामध्ये मसाला घालायचा आणि तो चांगला एखादा मिनटं परतवून घ्यायचा. आता याच्यामध्ये चिकन घालून घ्यायचं आणि या मसाल्यासोबत ना ते चांगलं परतवायचं, अगदी 2 ते 3 मिनटं परतत राहायचं, जेणेकरून मसाल्यामध्ये आपलं चिकन छान असं मिक्स होईल असं. आता चिकन परतून झाल्यानंतर इथं जे मी मिक्सरमध्ये वाटण तयार केलं होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातले आणि ते ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि हे मिक्स करायचं चांगलं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनटं छान असं चिकन वाफळून घेणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर याच्यावरती पाणी पण घालायचं. 5 मिनटं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण ताटात पाणी ठेवलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि याच्यामध्ये ना मी गरम पाणी घालणार आहे. मला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं मी पाणी घातलेलं आहे. याला जराशी उकळी फुटू लागल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि बारीक गॅसवरती याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि 20 मिनटं आपलं छान असं चिकन शिजू द्यायचं. 20 मिनटं झाल्यानंतर बघू शकता आपली chicken curry किती छान अशी तयार झाली आहे ती. याला तुम्ही बघू शकता किती छान असा कट आलेला आहे तो, खूप मस्तच. तुम्ही पण या पद्धतीने नक्की chicken curry करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे मला कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी ते. Thank you.